आमची जमीन जर नाही दिली तर आम्ही इथं मोठ्याने मरत पण इथं फाशी घेऊन.
बोलायला तू जर काही केलं तर सांगितलं म्हणशील म्हणजे हातपाय तोडू तुला नागडं करून मारू, अशी यांच्या भाषा आहे साहेब. शेतकरी काय करेल साहेब?
न्याय राहिलाच नाही, खरा न्याय राहिला नाही, सगळं चोराची सोबती बस.
हे अजित दादाने या गोष्टीकडे लक्ष द्यावा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
बीडच्या हटकरवाडी शिवारामध्ये शेकडो एकरमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलाय. याकरिता कंपनीच्या माध्यमातून जमीन संपादन करताना दडपशाही केल्याचा आरोप या भागातील शेतकरी करत आहेत. प्रकल्प परिसरात असलेल्या काही शेतकऱ्यांनी आपली जमीन देण्यास नकार दिला होता. त्यांची देखील जमीन ह्या प्रकल्पासाठी वापरली जात आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी काही क्षेत्र कंपनीला विक्री केले होते त्यापेक्षा अधिकचे क्षेत्र संपादित करण्यात आले आहे. अशा अनेक तक्रारी या विभागातील शेतकऱ्यांच्या असताना देखील प्रशासनाकडून ह्याची दखल घेतली जात नसल्याने संताप व्यक्त केला जातोय. आता आम्ही दाद मागायची तरी कोणाकडे, असा सवाल ह्या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
आम्ही इथं काय खायचंय? आम्ही कशावर लेकरं बाळं जगायचे? आम्ही दिलेली नाही तरी कंपनीने आमच्या जमीन आतमध्ये कशामुळे घेतली? आमच्या जमिनीची काही सोय केली पाहिजे.
तुम्हाला काय नेमकं हे म्हणतात की येऊ देतात का जमीन?
आम्ही येतच नाही तिथं, येऊनच देत नाही तर कशाला यावं आम्ही इथं?
आता पेरलं बिरलं नाही का यावर्षी?
काय पेरा समजा आतमध्ये समजा मारून घेतलं, काय पेरा कुठे ठेवलाय त्यांनी? आम्हाला शिल्लक ठेवलीच नाही जमीन इथं.
मग आता काय खाणार?
काय खावा आम्ही आता? कशा लेकरं बाळा जगावत आम्ही?
कंपनीचे खाऊन.
आम्ही काय रुपयाला त्याच्या सेवला नाहीत आम्ही.
दादागिरी करतात काय?
दादागिरी करूनच आमची जमीन घेतली ना, तर आम्ही इथं फाशी घेणार आहे आम्ही ह्या पाट्यामध्ये.
शासनात गेलं नव्हतं, शासन काय म्हणते?
शासन आम्हाला मान्य करीत नाही. शासन सगळ्याच्या तोंडात दाबले तर आणि गरीबाला मारलंय. आमच्या जमीन स्वतः नावावर असून आम्हाला एवढं केलं यायने. हे का दुसऱ्याच्या नावावर का? आम्हाला का लुबाडून घ्यायचंय का? आमच्याच आहे ना, आमच्या धडधडीत नाव असून
राज्यात
फसे वगैरे केली आमच्या जमिनीला.
मुख्यमंत्री असतील त्यांना काय मागणी असेल तुमचं?
आम्हाला जमीन विकायचीच नाही, आम्हाला खायलाच पाहिजे आमची जमीन. आमच्या जमिनीचा न्याय पाहिजे आम्हाला.
राहिलंच काय जगात? न्याय राहिलाच नाही, खरा न्याय राहिला नाही, सगळं चोराची सोबती बस.
अहो साहेब, पोलीस यंत्रणा हे म्हणजे प्रशासनासारखं त्या दारात येऊन उभं राहिले, तू जर काही केलं तर सांगितलं म्हणशील म्हणजे हातपाय तोडू तुला नागडं करून मारू, अशी यांच्या भाषा आहे साहेब. शेतकरी काय करेल साहेब? अहो पोलिसाला बघितलं शेतकरी दरवाजा लावून बसतो, इतका भित्रा शेतकरी, आणि ह्या चाललेला शेतकऱ्याचा अन्याय कुठं थांबणार साहेब? हे अजित दादाने या गोष्टीकडे लक्ष द्यावा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा, अशीच आमची विनंती. बाकी काय राहणार नाही. शेतकरी याच्या पलीकडे हात भरून काही करू शकत नाही साहेब.